नमस्कार मित्रांनो, मी पंढरपूर नवक्रांती ॲग्रो एजन्सीकडून आज डिलिव्हरी देण्यासाठी आलो होतो. तर आपण शेतकऱ्यांचं नाव जाणून घेऊया. रमेश खंडोराव बडगे, गाव आहे रामनगर, तालुका रामनगर आहे.
तलवाडा. नाही, तलवाडा.
हां, सॉरी, तालुका तालुका गेवराई आणि जिल्हा बीड आणि गावाचं नाव आहे रामनगर.
गेवराई. जिल्हा बीड. तलवाडा.
या ठिकाणी
मुक्काम पोस्ट तलवाडा.
आपण अपोलो कंपनीचा शुगर किंग मॉडेल देण्यासाठी आलो होतो आणि आपण शेतकऱ्यांशी संवाद करूया की कशा पद्धतीनं आपण ॲडव्हान्स बुकिंग केलं आणि काय पद्धतीनं कधी आलता आणि कधी बुकिंग झालं, कधी इन्शुरन्स पासिंगसुद्धा. ॲक्च्युली मेन म्हणजे यांनी घेताना ट्रॅक्टर जो आहे तो इन्शुरन्स पासिंग झाल्यानंतरच डिलिव्हरी घेतली. शेतकऱ्याकडून प्रात्यक्षिक जाणून घेऊया आपण. आणि प्लस यांचं काय आहे, यांच्याकडं अगोदरचा अजून एक ट्रॅक्टर आहे 30 HPचा, त्याच्यानंतर तो कसा चालतो आणि त्या पद्धतीनं त्याच्यामधला छोटा 15 HPचा शुगर किंग मॉडेल का कुठल्या हेतूने घेतला हे पण त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. प्रथमतः नवक्रांती ॲग्रो एजन्सीकडून मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. तुम्ही आमच्याकडून अपोलो ट्रॅक्टरचा शुगर किंग 15 DI model घेतलेला आहे. तर कृपया आपल्या मित्रांना नाव सांगा.
मी रमेश खंडोराव बडगे. हे ट्रॅक्टर घेण्यासाठी मी 4 जागेवर फिरलो, नंतर मला पंढरपूरमध्ये सापडला आणि जे शोरूम आहे त्या ठिकाणी जाऊन मी त्यांना बोललो, पाहून आलो. त्याच्यानंतर मी त्यांना बुकिंग केली. शेतीसाठी उत्तम आहे. त्यासाठी एक 15 दिवस झाले बुकिंग झालेली.
कधी बुकिंग कधी केलं? 15 दिवसात तुम्हाला इन्शुरन्स पासिंग वगैरे मिळालंय करून?
हा, हा, मिळालं सगळं पूर्ण.
दर्शन झालं का पंढरपूरला आल्यानंतर 15 दिवसात?
हो, दर्शन करून आलो.
ॲडव्हान्स बुकिंग किती केलं अगोदर?
काहीच नाही, एक रुपया नव्हता केला, सगळं डाऊन पेमेंट केलं आणि घेऊन आलो.
नाही केला. डाऊन पेमेंट करून घेऊन आला.
हो.
ठीक. पहिल्यांदा आपल्याकडे कुठला ट्रॅक्टर जर आमच्या मित्रांना सांगा ना.
एक 30 HP आपला VST tractor आहे आपल्याकडे.
बर, तो कुठल्या कुठल्या कामात यूज करता आपण?
हा, ते ऊस फोडण्यामध्ये करतो, पेरणी यंत्र करतो, त्यासोबत पाळी मारतो, रोटर मारतो, सगळं होतं त्यामध्ये.
आता तुमच्याकडं पहिला अनुभव, जुना अनुभव आहे तुमच्याकडं 30 HPचा.
हा, 30 HPचा.
आता तुम्ही त्या अनुभवातून छोटासा ट्रॅक्टर घेतलाय, काय सांगताल आमच्या मित्रांना?
हा, शिवमय ट्रॅक्टर म्हणजे एकदम उत्तम आहे ना. हॅलो, हे सरकीला पाळी मारू शकतो, हे ऊसाला माती लावू शकतो.
बरोबर.
जे शेतकऱ्याची जे बैल भेटत नाहीत, बैलाच्या अनुसार हे बैलाची एक म्हणून आपण सांभाळायचं म्हणायचं त्याला. बाकी काय
नाही, इकडच्या भागात आता बघितलं तर आपल्या भागात बराचसा ऊस दिसतोय. हा, बरेचसे शेतकरी आता आम्हाला येईपर्यंत दिसतंय की बैल वगैरे घालतात.
हा,
हा फोडण्यासाठी हा योग्य आहे का?
योग्य आहे.
हे जे आपल्याला दिलेलं आहे काय ते अवतोकर फोडण्याचं, ते योग्य चालण्याच्या दिशेने आहे का ते?
हा, योग्य आहे ना. हा, दिशेनेच आहे ना योग्य.
बर, पाहिलेलं आहे सगळं.
डेमो घेतलेला मी, पाहिलेला आहे स्वतः. हा, मी चालवला ट्रॅक्टर. हा हा,
बर बर. म्हणजे ज्यावेळेस आपण बुकिंगला आलता, म्हणजे आमच्या कंपनीला पंढरपूरला ज्यावेळेस भेट द्यायला आलता त्यावेळेस तुम्हाला तिथं डेमो पीस चालवायला लावलेला, हा उद्देश स्वतः तुम्ही चालवून बघितला, त्यानंतर खरेदी केला.
तेव्हा हा लावलेला आहे. हा, मी स्वतः चालवलेलं आहे. मला उत्तम लागला म्हणून मी खरेदी केला.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण डिलिव्हरी दिलेली आहे त्यांचे. त्याचबरोबर हे आमचे मामा. या मामा, तुमचंही नाव सांगा आपल्या प्रेक्षकांना.
संतराम साहेबराव निकम, राहणार पांढरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
तर कसं वाटलं तुम्हाला पंढरपूरला आल्यानंतर, ट्रॅक्टर आपल्याकडे आल्यानंतर?
चांगलं वाटलं. हे चालणार आहेत मला काय चालत येत नाही.
ज्या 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 पद्धतीनं तुम्ही तिथल्या वस्तू बघितल्या त्या पद्धतीनं तुम्हाला इथं मिळाल्या का आता सध्या तुम्हाला? मित्रांनो, याबरोबर आपल्याला काय काय दिलेलं आहे बघा. अपोलो कंपनीचा ट्रॅक्टर, त्याच्यानंतर रिव्हर्स फॉरवर्ड रोटर, 50 किलो weight, त्याच्यानंतर आपण रेझर एक दिलेला आहे त्यांना. आणि हे आपण आवतवकर यंत्र जे सरी पाडण्यासाठी, पाळी घालण्यासाठी पाळी दिलेले, पास दिलेले, हे सगळं आपण त्यांना घरपोच सेवा दिलेली. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा बघूया की अपोलो कंपनीचा ट्रॅक्टर जो आहे अतिशय उत्तम काम करण्यासाठी, भर लावण्यासाठी शुगर किंग मॉडेल हे पंढरपूर नवक्रांती ॲग्रोमध्ये मिळतं. तर कृपया मित्रांनो, अवश्य भेट द्या. नमस्कार, नमस्कार.